फाटी घेऊन येतो सर्व. बघा, हे सुंदर प्रकारे नजारा आहे. हे बघा, हे सर्वजण आहेत, खूप जण इथे आलेले आहेत.
मान
आणि हे बघा आता हे दोघं,
पब्लिक पण दाखव.
हे बघा, हे लगेच काढल्यावरती सर्व बघा, हे बघा खायला तुटून पडले तिथे सर्वजण. नमस्कार, अक्षय ब्लॉग चॅनलवरती मी सर्वांचे स्वागत करतो. आज आम्ही करणार आहोत चिकन पार्टी. मटका चिकन कशा प्रकारे करणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता आम्ही जात आहोत चिकन आणण्यासाठी. परत आता ही पार्टी क्रमांक 2 कशा प्रकारे करणार ते तुम्हाला आम्ही दाखवतो. आणि आता आम्ही बघा, आम्ही तिघं जण जात आहोत. आम्ही तिघं जातोय. बघूया चिकन आणि कशा प्रकारे पार्टी होणार ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि या निसर्गाचा आनंद घ्या तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. निसर्ग बघा, इकडे सकाळ झालेली आहे. आता इकडे आम्ही सकाळी जातोय, तर आप्पा आणि सर्व दुपारपर्यंत पार्टी होणार आहे. आता आमचं चिकन घेऊन आलेलो आहे. आता आम्ही जात आहोत पुढच्या स्टॉप वरती. बघूया आता काय भेटतोय का त्या ठिकाणी दुसरं अजून नवीन. तर आपण पोचत आहोत वेशवीला, पोचत आहोत थोड्या टायमामध्ये. तुम्हाला वेशवी दाखवतो कशा प्रकारे येते.
हे बघा, हे वेशवी आहे, वेशवी आहे. या ठिकाणी बँक आहे, बँक ऑफ इंडिया बँक आहे. आणि
रुमाल ना.
हे बघा, हे दुकान आहे इकडचं फेमस आणि मेडिकल. तर आम्ही आलो तो इकडे, तर आता आम्ही रसावडा खातोय, कोकणातला प्रसिद्ध रसावडा. हे बघा, आता मी रसावडा खातोय ते. हा वडा रस्सा आहे, इथे पाव आहे. आणि टेस्ट मी तुम्हाला सांगतो.
एका ठिकाणी पाय ठेवा.
हे बघा, हे मस्त एकदम मस्त प्रकारे रस्सा, टेस्ट मस्त आहे. आता मी खातो, थोड्या टायमानंतर तुम्हाला मी कंटिन्यू करतो. आता आम्ही पोचत आहोत बानकोटला. तर वेशवी फिरलोय. इकडनं तिकडे जाण्यासाठी जंगल जेटी आहे, जंगल जेटी आहे त्या साईडला. या ठिकाणी मच्छी बाजार भरला जातो वेशीतला, बानकोट मधला. बानकोटच्या इथे बाजूला इथे शेजारी इथे हा या समुद्र. आणि या बघा, या ठिकाणी खूप साऱ्या बोटी आहेत. या बोटी बघा खूप साऱ्या त्या ठिकाणी. आणि असेच बाजूला नारळाची झाडं आहेत. खूप सुंदर हा आहे नजारा या ठिकाणी. बघा या बोटी, बघा ही पण एक बोट आहे इथे. खूप सारे या ठिकाणी मच्छीमारीसाठी बोटी आहेत.
हे बघा, हे रानातली पार्टी चालू आहे, आज करणार आहेत. हे बघा, हे सर्व आता सर्वजण आता फाटी जमा करतायत. दोन बघा, हे दोन दगडी आणले आहेत. आता ह्याच्यामध्ये इथे आग पेटवून मस्त चिकन इथे बनवणार आहेत. हे बघा, चिकन सर्व घेऊन आलेत. हा बघा, हा आता फाटी घेऊन येतो सर्व. अजून बाकी जण यायची बाकी आहेत. बघा, हे सुंदर प्रकारे नजारा आहे. तर मी जातोय गवत आणायला.
हम सब हमारे यहाँ ऐसा ही होता है.
ही आता चूल पेटवतोय
शिवना पण भाजून खाली टाकाय पाहिजे.
आणि या ठिकाणी चिकन क्लीन करतोय अभिषेक.
ते मला नको दाखव काय तुझ्या गाडीत पाय.
बघा कशा प्रकारे आज
एक्साइटमेंट झाली लगेच तोंडातून निघाला.
पत्याची जागा अभिषेकने घेतलेली आहे. आज मी आज बघतोय कशा प्रकारे साफ करतोय तो अभि. आज जागा थोडी चेंज झाल्यामुळे, तो बाहेर गेल्यामुळे अभिने कॉन्ट्रॅक्ट घेतलाय आज.
ए बोचो बा बोचो.
त्यामुळे ग्लासान पाणी बघ त्याच्यात. एक गांजा कुठे गेला मग? एकच गांजा दिला लावडा नाही.
बघा, एकदा क्लीन केलं, दुसऱ्यांदा परत एकदा साफ करतोय.
आणि दाखव आणि अक्षय ती पिशवी देत नाही. बस नाही की अजून धुवा ना.
आता मसाले सर्व मिक्स करणार आहेत.
अरे
हां, मसाला हे करतोय,
हा कुठला मसाला? चिकन मसाला ना.
चिकन मसाला.
मेल्ट करतोय आता.
नुसतं दही दही दिसते.
आता दुसरा पॅकेट आहे मसाल्याचं.
तो लाल मसाला दे. सारी पडतोस.
ते ना काय.
हा आता तिसरा आहे पॅकेट. आणि हा आता घरगुती मसाला आहे.
बस लावडा नाही लावड्या, तिखट लावडा झालं नुसतं.
हा घरगुती मसाला आहे. हा गार्लिक पेस्ट आहे.
सूर्य आणली.
टाकू हे पण.
थोडंसं जे दही होतं ते पण ॲड केलं आता परत. हे बघा, हे आता यामध्ये दही ॲड, हळद आता ॲड केलेली आहे.
बाटला बिटला टाकलाय तो.
आता कचरा टाकताना तिथं कोणाला आठवत नाही हा.
आणि थोडंसं मीठही ॲड करतोय.
दे थोडं, बस बस बस, लावडे जास्त टाकू.
पत्या आता कोंबडीला कट मारून घेतोय आणि इकडे मसाला आपला रेडी झालाय. आपल्याला फक्त याच्यामध्ये मसाला लावायचा आहे कोंबडीसाठी.
मसाला लावतोय अभिषेक.
हा गेलं त्याला घेऊन आले.
नाही, हा घेऊन आला.
कुछ नाही रे भाई, आने देना.
बघायला आले ते श्लोक कशाला आलाय? श्लोक बोलताय हे कशाला आलाय? पैसे दे मग.
नको, हेच असू दे, म्हणजे ते राहील.
बघा, हे दुसरेही चिकन आहे तेही बरोबर.
गेल्या टायमाला माहिती आहे ना, दोन तीनच ह्याच्यामध्ये करून टाकायचं आहे राऊंड मध्ये, जास्त राऊंड नाही घ्यायचे.
मॅरिनेट करतोय सर्व.
पहिले बारकं चिकन शिजव.
पूर्ण चिकनला मसाला लावतोय मस्तपैकी.
बारकी चिकन हे करू.
मग याच्यामध्ये चांगल्या उत्तम प्रकारे करतोय हा अभिषेक. हे बघा, हे सर्वजण आहेत, खूप जण इथे आलेले आहेत.
याचा दे ना मोठं.
हे बघा, हे चिकन सर्व हे केलेलं आहे आता. आणि हे बघा आता हे दोघं.
पब्लिक पण दाखव.
बघा, शिगामध्ये सर्व आता एक एक चिकन करतोय आणि ते सर्व आता भाजण्यासाठी इथे तयार केलेलं आहे.
थांब.
हे बघा, इथे चिकन चूल तयार केलेली आहे गावची.
त्याच्यात मी घातला त्याच्यात
बघा, एक झाला आता. आता ते दोघं जण आता फाटी पेटवत आहेत. हे बघा, हे दुसऱ्या सहीमध्ये आपण
अर्पण
सहीमध्ये पण करतोय.
मध्येच मध्येच लाव.
सक्षम, थोडं पाणी टाक.
पद्धती.
खाली वाघ.
आता त्याच्यावर पण टाक.
हे बघा, हे दोन आता झाले शिगा.
अक्षय, हे अक्षय.
अरे तू पण कोणत्या पण काय लावतो? या दोघांना लागत नाही एवढं.
लागेल, हे पेटल्यावर लागेल.
आता मग आणि वरती करा आपला.
याने वरचा करपेल पुढे घे, तो फिरवती इकडे आग आग पडते हाताच्या इकडे.
हे तेवढपर्यंत कर.
आता आग असा धूरबीर आलाय आणि याला बघा किती त्रास होत आहे असा. कारण इथे दोघे भुजिंग करतात असा बोल.
थांब, तुझ्या हाताशी ते येते.
थांब थांब थांब, हे टाकू नको आता काट्या.
पडलेली ती उचलून ठेवली.
राहू दे राहू दे, हलवू नको.
धूर निघतोय धूर.
बघा त्यामधून धूर निघतोय बरोबर. स्मेल येतोय मस्तपैकी चिकनचा.
मागे पब्लिक
बघा ही पब्लिक बघा एवढी सर्वजण आहेत. सर्वजण आहेत इथे.
चालला तो पाणी टाक.
धर.
ए श्लोक ती काठी दे. आता हे काढून ना कोंबडीच्या वेली ना त्याला मध्ये टाकूया.
बघा हे. त्याला
हा.
पलटी करतोय,
त्याला ठेवू का याच्या मध्ये असा तो मध्ये पेटतोय.
पलटी करतोय ते.
अक्षय
त्यांना ते ठेव राहू दे.
त्याच्यात जागा नाही.
दाखव थांब.
अक्षय
वर बाजू एक मिनिट.
लावडा गाणं तिकडे पण लागतं भाया.
मी तुला नाही
पण ते फिरते ना, ती गोल गोल नाही फिरली पाहिजे.
एक इकडे टाकतो, एक मध्ये ना नाही फिरणार.
अरे गाणी आहे सक्षमला सांगितलं फाटी लावतो कशी लावताय बघ.
चटका लागतय मग.
हे बघा हे चिकन आता हे करतायत.
असा घे.
हा बघ.
चुलीत टाकते वाट बघतोय आम्ही. तिथं बघ, तिथं बघ, हात कर, हात दाखव.
इथं पण पकड असा.
चिकन लॉलीपॉप
एवढा इथे चटका लागतोय.
पकडून ठेव तिथे
चिकन पाहिजे तेवढा खा.
तिचा हे मुंडी खाली आली.
हे मुंडी गेली गाडी.
बघा हे मेन चिकन तंदुरी होते आता फास्ट मध्ये.
अरे शीख पुढे ढकल.
हा खुश झाला का राजा?
तिकडे नाही येणार.
अरे
पोट दुखवल तुमचा नाही तर.
चालली चालली.
फक्त आम्ही तिघच, मी, माझा भाऊ, माझी मावशी पोरगी, बस.
काय चाललंय काय?
ए अरे विनायक माली, विनायक माली.
हे असं काय?
ए नाच आणि पावला मार परत.
हे बघा, हे लगेच काढल्यावरती सर्व बघा, हे बघा खायला तुटून पडले तिथे सर्वजण. पार्टी होऊन सर्वजण आता घरी जातोय आम्ही.
मी परत घेऊ नका तेल वगैरे आणू. तुम्ही जाम खोटं बोलता. बांकटला गेलो.
सर्व आता जातोय घरी.
लागतील मला.